बदलापूर पूर्वेच्या म्हाडा कॉलनीतून महाराणा प्रताप चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली होती. अखेर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवारी पार पडला. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. मागील काही महिन्यात या रस्त्यांचे काही फोटो आणि व्हिडिओ परिसरातील नागरिकांनी सोशल मीडियावर viral केले होते. मात्र या ठिकाणी भूमिगत गटाराचे काम प्रलंबित असल्यानं रस्त्यांच्या कामाला विलंब झाला होता. अखेर गटाराचं काम पूर्ण झाल्यानंतर आता रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. रस्त्याच्या कामासोबतच पथदिवे देखील या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक मुकुंद भोईर, जयश्री भोईर, समाजसेवक वरुण म्हात्रे, मेहुल भोईर यांच्यासह शिवसैनिक आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
वार्ड क्रमांक 40 मुकुंदजी भोईर यांच्या वार्डामध्ये 12 कोटी रुपयाचा निधी देऊन सर्व रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि लाईटला 2 कोटी रुपयाचा निधी देऊन असे 13 कोटी रुपये या विभागाला निधी देऊन हा वार्ड सुजलाम आणि सुफलाम त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुकुंद भोईर यांनी जी संकल्पना केलेली होती त्याला आज पूर्णत्वात होत आहे आणि आज या कामाचं रितसर टेंडर आणि वर्क ऑर्डर होऊन या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. सोमवारपासून जोमाने सर्व ट्रॅफिक इफेक्टच्या परमिशन घेऊन जोमाने रस्त्याचं काम चालू होईल.
आज आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या वार्ड क्रमांक 40साठी जवळपास 12 कोटी कॉन्क्रिटीकरणासाठी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. हीच त्यांची आपल्याला गिफ्ट म्हणून भेट झालेली आहे आजची. तर आज कॉन्क्रिटीकरणाचं नारळ फोडण्याचा कार्यक्रम वामनजी म्हात्रे यांच्या हस्ते पार पडलेला आहे आणि उद्या काम चालू होणार आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आज एकनाथजी साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांनी जी निधी दिलेली आहे वार्ड क्रमांक 40मध्ये आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि काही कालावधीने ह्या कामासाठी निधी पण नव्हतं मिळालं आणि आता जे निधी मिळाले त्याच्याने काम लवकर सुरू होणार आहे.
डीजी तिकडनं चालू.
अनाथांचे नाथ असे म्हटले जाणारे जे राजकीय क्षेत्रातील एकदम आदरणीय आणि व्यक्तिमत्व माणूस म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या बदलापूरच्या शिवसैनिकांतर्फे आणि सामान्य नागरिकांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात श्री वामन म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. तर याच मी शुभेच्छा आदरणीय मुख्यमंत्र्यांना देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त वार्ड क्रमांक 40मध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन झाले आणि काही दिवसात कामही सुरू होणार आहे आणि येत्या 1 ते 1.5 महिन्यात काम संपूर्ण होणार आहे.